नमस्कार यूट्यूब फॅमिली. पुण्यानंतर सोलापूर, कोल्हापूर,सांगलीतही म्हाडाच्या घरांची लॉटरी. लाभ घेण्यासाठी या 8 गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या. तर कोणत्या आहेत या 8 गोष्टी, ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. mhadaने पुण्यानंतर सोलापूर, कोल्हापूर,सांगलीतही घरांसाठी लॉटरी काढली आहे. mhada गृहनिर्माण योजना व PMAY योजनेमधील प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर ही लॉटरी काढण्यात आली आहे. 1982 सदनिकांसाठी ही सोडत काढण्यात येत आहे. सदनिकांसाठी अर्ज नोंदणी, ऑनलाईन अर्ज तसेच अनामत रकमेचा भरणा या कार्यक्रमांचा शुभारंभ आज करण्यात आला आहे. mhadaचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या हस्ते ऑनलाईन सोडतीचा शुभारंभ करण्यात आला. नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आमचे आवाहन असून संपूर्ण प्रक्रिया ही पारदर्शक असणार आहे, आढळराव पाटील यांनी सांगितलं. दरम्यान तुम्हालाही घर घ्यायचे असेल तर 8 गोष्टींची काळजी घ्या. कोणत्या 8 गोष्टी आहेत महत्त्वाच्या? तर पहिली गोष्ट उत्पन्नासंबंधी. विवाहित अर्जदारास त्यांच्या जोडीदाराचे उत्पन्नही दर्शवावे लागेल. जोडीदाराचे उत्पन्न नसल्यास त्यांचा अर्ज करताना 0 उत्पन्न दर्शवावे लागेल. पती पत्नी यांनी वेगवेगळे अर्ज केले असल्यास दोघांच्याही उत्पन्नामध्ये तफावत आढळून आल्यास ते अर्ज बाद करण्यात येतील. दुसरी गोष्ट म्हणजे वैवाहिक स्थितीबाबत योग्य ती वैवाहिक स्थिती निवडावी लागेल. अर्जदार घटस्फोटित असल्यास त्यांना तसे आदेश अपलोड करावे लागेल. अर्जदार विधवा विधुर असल्यास पती पत्नीचा मृत्यू दाखला अपलोड करावा लागेल. त्यानंतर संरक्षण दल कुटुंब, माजी सैनिक यांना स्वतंत्रपणे आपले प्रमाणपत्र अपलोड करावे लागेल. अधिवास म्हणजे डोमिसाईल प्रमाणपत्र बारकोड असणारे 2018 नंतरचेच स्वीकारण्यात येतील. QR code संबंधात नमुना वाटप आदेश, ताबापत्र, ताबा पावती इत्यादीवर QR code दर्शविण्यात येईल. डिजी लॉकर अर्जदाराचे तसेच अर्जदाराच्या जोडीदाराचे आधार कार्ड व पॅन कार्ड हेही डिजी लॉकर यावरूनच प्राप्त करून घेणे गरजेचे आहे. त्याकरिता अर्जदारास डिजी लॉकरवर नोंदणी करून आवश्यक माहिती अद्ययावत करावी लागेल. सोडतमधील घरांच्या नोंदणीसाठी बोर्डाच्या या संकेतस्थळाला भेट द्यावी. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरील सदनिकांसाठी अर्ज नोंदणीकरिता mhadaच्या वेबसाईटवर संकेतस्थळांना भेट द्यावी.